5 मिनिटं आहेत तुमच्याकडे? मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. काय आहे, प्लास्टर ऑफ पॅरिस पाण्यात विरघळत नाही. त्याचा पाण्यात जाड कडक असा थर तयार होतो. त्यामुळे पावसाचं पाणी जमिनीपर्यंत पोहोचू शकत नाही. विहिरी, नद्या, तलाव आटतात. भारतामध्ये पाण्याचं किती दुर्भिक्ष आहे तुम्हाला माहिती आहे ना? दरवर्षी भारतात 2 लाख लोक पाण्याविना तडफडून मरतात. प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती बनवत असताना अनेक रासायनिक रंग वापरले जातात, त्यामुळे जलप्रदूषण होतं. अनेक समुद्री जीव मरतात. हे समुद्री जीव आपण खातो आणि त्याच्यामुळे अनेक रोगांचे आपण बळी ठरतो. जसं की काळ्या रंगात ऑक्साईड असतं, त्याच्यामुळे मूत्रसंस्थेचं काम बंद होतं. हिरव्या रंगात कॉपर सल्फेट असतं, त्याच्यामुळे डोळ्यांचे विकार होतात. चांदीसारख्या रंगात अल्युमिनियम ब्रोमाइड असतं, त्याच्यामुळे कर्करोग होतो. पर्यावरणाचा ऱ्हास करा आणि आपला नाश करा असं तर गणपती बाप्पा सांगत नाही.
महाराष्ट्र ऐक्यवर्धक मंडळ यंदा गणेशोत्सवाचे 71 वर्ष साजरं करत आहे.
गेल्या वर्षीपर्यंत 11 फुटी POPची मूर्ती बनवण्यात येत होती. त्याऐवजी पर्यावरणपूरकतेला चालना देण्यासाठी 4 फुटी शाडूच्या मूर्तीची प्रतिष्ठापना ह्या वर्षीपासून मंडळातर्फे करण्यात येत आहे.
Visarjan करण्यासाठी स्वतंत्र कृत्रिम तलावाची निर्मिती करण्यात येणार आहे.
विसर्जनानंतर गणपती बाप्पाची शाडूची माती स्थानिक रहिवाशांना वितरित करण्यात येणार आहे.
मंडळातर्फे दरवर्षी विविध राज्यस्तरीय स्पर्धा घेतल्या जातात. चेंबूश्री ही त्यातली सर्वात मोठी आणि सर्वात जुनी स्पर्धा आहे. गेली 55 वर्ष ती स्पर्धा आम्ही इथे राबवतोय. नाट्यक्षेत्रामध्ये अतिशय प्रसिद्ध असणारी शांताबाई जोग एकांकिका स्पर्धा गेली 43 वर्ष आम्ही इथे राबवतो आहोत. शांताबाई या आमच्या कॉलनीतल्या एक रहिवासी होत्या आणि त्यांच्या स्मरणार्थ ही स्पर्धा आम्ही सुरू केली होती. अविरतपणे ती स्पर्धा इथे आजही होत असते. बुद्धिबळ स्पर्धा हे देखील आम्ही बुद्धिबळ असोसिएशनच्या माध्यमातून इथे गेली 8 वर्ष राबवतोय.
महाराष्ट्र ऐक्यवर्धक मंडळ विद्यामंदिर ही शासन मान्यता प्राप्त मराठी माध्यमाची शाळा मंडळाने 1965 पासून आजतागायत सुरू ठेवली आहे. ही एक विशेष लक्षणीय बाब आहे.
भान ठेवून सण आणि उत्सव जर साजरे केले नाहीत तर आपल्याला भानावर आणण्यासाठी निसर्ग आपल्याला जोरदार दणका देईल आणि ते आपल्याला खूपच महागात पडेल. म्हणूनच विचारपूर्वक वागण्याची गरज आहे आणि इतना तो हम कर ही सकते हैं.